नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत लहान मुलांच्या आवडीचे मुरमुरा लाडू कसे बनवायचे हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग रेसिपी पाहूया.
मुरमुरा लाडू बनवण्यासाठी मी इथे 3 वाटी मुरमुरे घेतलेले आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे बारीक करून, अर्धा चमचा साजूक तूप घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर आपण हे मुरमुरे थोडेसे गरम करून घेऊया.
मुरमुरे भाजण्यासाठी मी इथे कढई गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. यामध्ये हे मुरमुरे टाकून घेऊ. मीडियम गॅसवर सतत मिक्स करत आपल्याला हे मुरमुरे भाजून घ्यायचे आहे. जास्त पण भाजायचे नाही, तर थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. मुरमुरे भाजून झालेले आहेत, काढून घेऊ. याच कढईमध्ये अर्धा चमचा साजूक तूप आणि हे 1 वाटी गूळ टाकून घेऊया. गूळ पूर्ण आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. गूळ पूर्ण विरघळलेला आहे, तर आपण आता चेक करू. तर एका वाटीमध्ये मी इथे पाणी घेतलेलं आहे, यामध्ये आपण टाकून बघू. तर तुम्ही पाहू शकता पाण्यामध्ये पूर्ण विरघळलेलं नाही आहे. असं याचा गोळा तयार होतो, आपलं परफेक्ट बनून तयार आहे. जास्त पण शिजवायचं नाही आपल्याला, गॅस बंद करते. आणि यामध्येच आपल्याला हे भाजून घेतलेले मुरमुरे टाकून घ्यायचे आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मी हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. गरम गरमच आपल्याला हे लाडू तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. हाताला आपल्याला असं पाणी लावून छोटासा गोळा घेऊन याचा लाडू तयार करायचा आहे. हाताला पाणी लावल्याने गरम लागत नाही. हे पाहू शकता अशा पद्धतीने. जास्त पण दाबायचं नाही आपल्याला, एकदम हलक्या हाताने लाडू तयार करून घ्यायचे आहेत.
मी इथे सर्व मुरमुरा लाडू बनवून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मुरमुरा लाडू किती छान असा झालेला आहे. हा मुरमुरा लाडू लहान मुलांना खूप आवडतो, माझ्या मुलाला तर खूपच आवडतो. तुम्हीही या पद्धतीने तुमच्या मुलांना बनवून द्या, त्यांनाही खूप आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपी बरोबर. Bye bye.